जिल्ह्याची ह्या आठ जिल्ह्याचा फोकस जर पाहता की आज मी आ, हिंगोली जिल्ह्यामध्ये जेव्हा आले तेव्हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुंभारे सरांनी ज्या पद्धतीने म्हणजे मुलांमध्ये आणि त्यांच्यामध्ये जो संवाद आहे वन टू वन हा एंड टू एंड आहे हे जाणवलं मला आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आज आजपर्यंत कोणत्याही ऑफिसमध्ये कोणत्याही कार्यालयात बाकीच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये मी ज्या गेले त्याच्यामध्ये त्यांनी डेली तो काय शिकलाय ही रोजनिशी किंवा त्याची जी डायरी आहे ती त्याने मेंटेन केलेली आहे किंवा मेंटेन करायला लावलेली आहे हे मला वेगळं जाणवलं दुसरी गोष्ट महत्वाची त्याच्या त्याच्या प्रोफाईलनुसार जो काही त्याचा शैक्षणिक बॅकग्राऊंड आहे त्याच्यानुसार त्याला वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्या स्किलच्या अनुसार त्याला ती संधी उपलब्ध करून दिलेली आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकाची एक आपण म्हणतो गरज ओळखण्यात आलेली आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच तालुका आहे आणि या पाच तालुक्यामध्ये हिंगोली जिल्हा एक छोटासा जिल्हा आहे परंतु याच्यामध्ये माननीय सहाय्यक आयुक्त कोल्हे सरांचंही काम पोर्टल वरतीच जे आपण म्हणतो की ऑनलाईन डेटा करण्याचं काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे आणि ह्याच मला असं वाटतं की एक वेगळी गोष्ट आहे की हिंगोलीची उल्लेखनीय गोष्ट म्हणून ती गणण्यात येण्याची हरकत नसेल मुख्यमंत्री मुख्यमंत्री कौशल्य प्रशिक्षण योजनेचे जे अटी शर्ते आहेत त्याच्यामध्ये साधारण शासकीय आस्थापना ज्या आहेत त्यांना एकूण मंजूर पदाच्या पाच टक्के भरण्या म्हणजे सगळ्यात जास्त कमीत कमी रेशो जो ठेवलेला आहे तो शासनाला ठेवलेला आहे दुसरी गोष्ट मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उद्योग क्षेत्र जे आहे तर त्याच्यामध्ये दहा टक्के एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या आणि सेवा क्षेत्रामध्ये एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या वीस टक्के असा रेशो ठेवण्यात आलेला आहे म्हणजे जनरली शासनाकडे पाच टक्के म्हणजे फार कमी आहे कम्पेअर्ड टू मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस सेक्टर जर पाहिलं तर याच्यामध्ये गव्हर्नमेंट सेक्टरकडे सगळ्यात कमी आहे परंतु दुर्दैव म्हणा किंवा हा सुदैव म्हणा की आपल्या ह्या हिंगोली जिल्ह्याचा इंडस्ट्रीयल ग्रोथ आहे किंवा विदर्भ असेल किंवा आपल्या मराठवाड्यातले हे जे काही मागास जिल्हे आहेत त्याच्यामध्ये इंडस्ट्री डेव्हलपमेंट ही कम्पेअर्ड टू पश्चिम महाराष्ट्र कमी असल्यामुळे कुठेतरी मॅन्युफॅक्चर आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये ही मुलं अटॅच होण्यापेक्षा आज गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटने ही पूर्ण जबाबदारी आज सीएम वाय योजनेची यश किंवा फलनिष्पत्ती ही केवळ आणि केवळ शासकीय आस्थापनेवरच अवलंबून आहे हे, हे याच्यावरून ये निदर्शनास येते कारण साधारण सरांनी मला आकडेवारी दाखवली साडे सोळाशे प्लस तेवढी मुलं आज हिंगोली जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या वेगवेगळ्या समित्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या -वेग कक्षांमध्ये हे आज जॉईन झालेले आहेत आणि साधारण कोल्हेसरांनी सांगितल्याप्रमाणे टोटल बावीसशे प्लस आकडा रुजू झालेला उमेदवारांचा आहे म्हणजे वन थर्ड केवळ शासनाच्या जिल्हा परिषदेनेच आहे आणि कुठेतरी मला असं वाटतं की त्यांना शासनाच्या ह्या याच्यात पॉझिटिव्ह जर पाहिलं तर शासनाच्या वेगवेगळ्या विभागात काम करण्याची एक संधी यांना प्राप्त झाली जी की उद्योग आणि सेवा क्षेत्रात झाली असती विभागीय उपायुक्त श्रीमती विद्या शेतोळे मॅडम यांचं हार्दिक स्वागत मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेचा आज आढावा घेण्यासाठी प्रामुख्याने मॅडम इथे उपस्थित आहेत आमच्या इथं दोन आस्थापना आता तपासून झालेल्या आहेत आणि जे निदर्शनाच बाबी आलेल्या आहेत आमच्या सर्व विभाग प्रमुखांना सांगू इच्छितो की आपलं जे पोर्टलवर डाटा अपडेट चालू आहे तर बऱ्याच डायरेक्टली आम्हाला कॅन्डिडेट सुद्धा फोन येतात की साहेब आमचं पेमेंट झालेलं नाही म्हणजे मॅक्झिमम आमचं पहिल्या महिन्याचं तर पेमेंट झालेलं आहे पण काही विद्यार्थ्यांचं दुसऱ्या तिसऱ्या महिन्याचं राहिलेलं आहे तर सर्व विभाग प्रमुखांना एवढीच विनंती आहे की असं डायरेक्टली कॅन्डिडेटला इकडं न पाठवता आपण आमच्या कार्यालयाशी संपर्क साधावा कारण जे काही पेमेंटचे जे मुद्दे आहेत ते सर्व सर्व सई पोर्टलशी निगडित आहेत ऑनलाईन आहेत आणि बेसिक आपला डाटा शंभर टक्के आपण फिल अप केलेला आहे त्यामुळे कॅन्डिडेटकडे कुठलंच या बाबतीत कुठं काही राहत नाही आणि कॅन्डिडेटची सर्व इन्फॉर्मेशन आपल्या स्तरावर आहे आणि काही जे काही टेक्निकल काही अडचण असेल तर आम्ही आपली फोनवरूनच मॅक्झिमम इथूनच सॉल्व्ह करून देऊ त्यामुळं कॅन्डिडेटला याची तसदी न देता सर्व विभाग प्रमुखांनी पुनश्च आपल्या लॉग इनला एकदा जाऊन पाहावं की कॅन्डिडेट केवायसी झालेलं आहे त्याचे बँक डिटेल्स पूर्ण व्यवस्थित आहेत का त्याचे अब्सेंट डेट प्रेझेंट डेट व्यवस्थित आहेत का एवढं जर आपण पाहिलं तर निश्चितच त्याचे पेमेंट कुठलीच अडचण नाही येता त्याचं पुढील पेमेंट सुद्धा होऊन जाईल त्यासोबतच माध्यमांमध्ये काही असं अपप्रचार चालू आहेत की ह्या विद्यार्थ्यांना डायरेक्टली काही परमंटचे चान्सेस आहेत तरी अ सर्व पत्रकार बंधूंनाही मी थोडी सूचना देऊ इच्छितो की विनंती करू इच्छितो की आज कंडिशनला कुठले आता विभागाचे कुठे मंत्री महोदय आता आलेले नाही त्यामुळे धोरणात्मक बाबी जे काही असतात ते कुठल्याही डिसिजन त्यावर झालेलं नाही तर आपल्या माध्यमातून आपण प्रशिक्षणार्थीने सतर्क करावं की असल्या कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता जी आर जो आहे आपले बेसिक जी आर त्याला स्टिकअप राहूनच आपलं व्यवस्थित काम करावं आणि कुठलंही प्रलोभ प्रलोभनाला बळी न पडता सतर्क राहावं आणि शासनाच्या या कार्यालयाच्या संपर्कात राहावं या कार्यालयाचा संपर्क जो आहे आपला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सेकंड फ्लोअरला आहे जिल्हा उद्योजकता मार्ग जिल्हा कौशल्य विकास प्रशिक्षण उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आपल्या सेकंड फ्लोरला येऊन आपण कधी पण इथं संपर्क साधावा व आम्ही आपल्या स मदतीला सदावा तयार आहोत कौशल्य विकास योजने अंतर्गत आज आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष युवा प्रशिक्षणार्थी कामकाज करत आहेत किंवा नाही याची पडताळणी करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या विभागीय उपायुक्त युवा कौशल्य योजना माननीय श्रीमती विद्या शितोळे मॅडम या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी आज आमच्याशी आणि त्याचबरोबर या योजनेअंतर्गत जे काही युवकांचं नियुक्ती दिलेली आहे नेमणूक केलेली आहे त्या युवकांशी त्यांनी संपर्क साधला संवाद साधला आणि त्याच्यामध्ये त्यांना असं जाणवलं की जिल्हा परिषदेने आतापर्यंत जवळपास सोळाशे एकसष्ट युवक युवतींना या युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत रुजू करून घेतलेला आहे आणि हे जरी मानधन तत्वावर किरकोळ तात्पुरत्या जुजबी मानधनावर जरी काम असलं आणि ते लिमिटेड असतं सहा महिन्यासाठी जरी असलं तरी ह्या युवकांना एक बळकटी देणारी ही योजना आहे त्यांच्या जीवनाचा पाया मजबूत करणारी ही योजना आहे असं मला या ठिकाणी वाटतं इथला जो प्रशिक्षणाचा जो अनुभव आहे हा अनुभव त्यांचं भविष्यातील जीवन घडवण्यासाठी अत्यंत मौल्यवान दगड ठरणार आहे एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि शासनाची योजना शासनाने आणलेली ही योजना अत्यंत फलदायी अशी आहे कारण आम्हाला जरी त्यांनी प्रशिक्षणार्थी म्हणून उपलब्ध करून दिले असले तरी देखील आमचं कामकाज तर हलकं झालंच झालं तर त्याचबरोबर त्या युवा प्रशिक्षणार्थींना जीवन जगण्याचं कौशल्य या प्रशिक्षणाच्या माध्यमातून या योजनेच्या माध्यमातून त्या युवकांना मिळालेला आहे असे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो आणि शासनाचा हा उपक्रम अत्यंत असल्यामुळं याला बंधन न ठेवता कारण की ही योजना तळागाळातल्या ज्याला गरज आहे नोकरीची तिथपर्यंत गेलेली आहे आणि गरजवंतच या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू झालेली आहे ही योजना पुन्हा सहा महिने न ठेवता पुन्हा तिला वाढीव मुदत द्यावी अशी एक मी शासनाला एक मी शासनाचा घटक म्हणून या ठिकाणी मत व्यक्त करू इच्छितो आणि खरोखरच ह्या युवकांना एक प्रेरणा देणारी योजना या ठिकाणी शासनाने आणल्या मुळ आम्हाला देखील काम करण्यास आणि त्या युवकांसोबत काम करण्यास आनंद मिळतो आणि त्याचबरोबर त्यांना शिकवण्यात देखील आनंद आम्हाला मिळतो आणि म्हणून ही योजना अत्यंत चांगली आहे हे या ठिकाणी मी नमूद करतो